महाराष्ट्र राज्यातील सर्व नगर परिषदेचे कर्मचारी, नगरपंचायतीचे कर्मचाऱ्यांच्या प्रदीर्घ काळापासून प्रलंबित असलेल्या मागण्यांबाबत दिनांक वीस मार्च दोन हजार तेवीस रोजी विधान भवन या ठिकाणी सकारात्मक निर्णय माननीय नामदार मुख्यमंत्री महोदय श्री एकनाथजी शिंदे, राज्याचे तत्कालीन मुख्य सचिव यांच्या उपस्थितीत घेतलेल्या निर्णयांची अंमलबजावणी गेले एक वर्ष चार महिने होऊनही मान्य न झाल्यामुळे व प्रश्न निकाली निघालेले नाहीत म्हणून नाईलाजास्तव दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून बेमुदत काम बंद आंदोलन रोहा नगर परिषदेच्या आस्थापनेवरील सर्व कर्मचारी यांनी केले आहे.
माननीय सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी वीस मार्च दोन हजार तेवीस रोजी विधान भवन येथे महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव, वित्त विभागाचे मुख्य सचिव, नगर विभागाचे सचिव, संचालक साहेब यांच्या समवेत आमच्या अठरा मागण्याबाबत सकारात्मक निर्णय घेऊन दोन महिन्यामध्ये चोवीस तास राबणाऱ्या नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं. परंतु गेले दीड वर्षामध्ये चोवीस तास राबणाऱ्या नगरपालिका आणि नगरपरिषदांच्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या अद्याप पूर्ण न झाल्यामुळे आम्ही राज्यभर आजपासून बेमुदत कामबंद आंदोलन चालू आहे. मी राज्य सरकारला विनंती करू इच्छितो की जर आज संध्याकाळपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पूर्वी लक्षात आम्ही दिलेल्या ज्या आमच्या मागण्या आहेत की उद्यापासून आम्ही बेलापूर ते मंत्रालयापर्यंत लाँग मार्च काढून राज्य सरकारच्या विरोधात आमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही लाँग मार्च काढून आमचा निषेध व्यक्त करणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.